संसदेतला तो खळबळजनक क्षण, जिथे कायदे बनवायचे काम चालतं, पण वातावरण काय तर जणू एखादं रणांगण. गृहमंत्री अमित शहा उठतात, हातात जाडजूड फाईल दिसते आणि म्हणतात, मी 130व्या घटना दुरुस्तीचं विधेयक सभागृहात मांडत आहे. आणि लगेचच पुढच्या क्षणी काय होतं? विरोधकांचा स्फोट, खुर्च्या ठोकाठाक, टेबल वाजवणं, घोषणांचा गजर. आणि एवढ्यावरच हे प्रकरण थांबत नाही. थेट विधेयकाच्या प्रती फाडून अमित शहांकडे भिरकवतात. संसदेतलं हे दृश्य एका क्षणात लोकशाहीच्या जत्रेतून राजकीय बॉम्बस्फोटात बदललं. तुम्ही कल्पना करा, देशाचा एखादा मुख्यमंत्री किंवा अगदी पंतप्रधानच कोणत्याही गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली तुरुंगात जातो, कोर्टात केस सुरू आहे, दोषी ठरलाय की नाही हे अजून ठरलं नाही, पण फक्त 30 दिवस सलग कस्टडीत राहिला आणि 31व्या दिवशी आपोआप खुर्चीवरून बेदखल होणार. म्हणजे ना लोकसभेत मतदान ना न्यायालयाचा अंतिम निकाल, फक्त 30 दिवसांची कोठडी आणि राजकीय आयुष्याला मोठा धक्का. हा कायदा लागू झाला तर देशातील राजकारणाचं चित्रच बदलून जाईल. सत्ता मिळवणं जितकं कठीण आहे, त्याहूनही जास्त कठीण होईल ती टिकवणं. आणि नेमकं याचा स्फोटक ट्रेलर आपण 20 ऑगस्टच्या लोकसभेत पाहिला, जेव्हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 130वी घटना दुरुस्ती विधेयक मांडलं आणि विरोधकांनी अक्षरशः सभागृहात वादळ घातलं. लोकसभा म्हणजे धोरण, चर्चा आणि लोकशाहीची शिस्त इथे दिसायला हवी होती, पण त्या आत्ताचं दृश्य जर तुम्ही बघितलं तर ते विरोधकांचा गदारोळ, जोरदार घोषणाबाजी, विधेयकाच्या प्रती फाडून शहांकडे फेकल्या, जणू सिनेमा हॉलमध्ये हिरो डायलॉग मारतोय आणि समोरच्यांनी खुर्च्या फेकायला सुरुवात केली. हा प्रकार थेट कॅमेऱ्यात कैद झाला आणि लगेच सोशल मीडियावर व्हायरल झाला. पण इथे मोठा प्रश्न असा येतो की विरोधक एवढे आक्रमक का झाले? कारण त्यांच्या मते हे विधेयक लोकशाहीला धक्का देणार आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टालिन यांनी तर या विधेयकाला थेट ब्लॅक बिल म्हटलं. याशिवाय ममता बॅनर्जी यांनीही ब्लॅक डे आणि ब्लॅक बिल असं ट्विट करून विरोध दर्शवला. केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी म्हटलंय की हा निओ फॅसिस्ट अजेंडा आहे. म्हणजे काय, तर केंद्र सरकारला आता थेट राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पदावरून काढून टाकण्याचा शॉर्टकट मिळेल. आधी निवडणुकीत लोकांनी निवडलेला नेता काढण्यासाठी निवडणूक आयोग, कोर्ट किंवा बहुमत अशा चाचण्यातून जावं लागायचं. पण हा कायदा लागू झाला तर फक्त एखाद्या चौकशीत अटक झाली की 30 दिवसांच्या आत खुर्ची रिकामी. विरोधकांचं म्हणणं आहे की हा कायदा गैरवापरासाठी मोकळं मैदान उघडेल. सरकारचं म्हणणं मात्र अगदी वेगळं आहे. अमित शहा यांनी लोकसभेत सांगितलं की हे लोकशाहीला बळकट करणारं पाऊल आहे. आरोपी मंत्र्यांना सत्ता उपभोगता येणार नाही. जनता ठरवेल, दोषी ठरवल्याशिवाय कुणाला वाचवायचं नाही. त्यांनी ट्विट करून सुद्धा स्पष्ट केलंय की हा कायदा कुणाच्याही विरोधात नाही, ही पद्धत पारदर्शकतेसाठी आहे. पण विरोधकांचं म्हणणं आहे, जर केंद्र सरकारकडे पोलीस, सीबीआय, ईडी सारखी यंत्रणा आधीच असेल तर मग अशा कायद्यांमुळे विरोधकांना लक्ष्य करणं अगदी सोपं होईल. म्हणजे एखाद्या राज्यात निवडणुकीत जर त्यांना हरवता आलं नाही तर चौकशी लावून मुख्यमंत्री कोठडीत टाका आणि 30 दिवसांनी त्यांना आपोआप पदावरून काढून टाका.
तुम्ही जरा विचार करा, जर हा कायदा आधीपासून असता तर काय झालं असतं? लालू प्रसाद यादव चारा घोटाळ्याच्या केसमध्ये तुरुंगात गेले तेव्हा लगेच त्यांची खुर्ची रिकामी झाली असती. जयललिता 1996ला तुरुंगात गेल्या होत्या, त्या परतल्या, पुन्हा निवडणूक जिंकल्या आणि 5 वेळा मुख्यमंत्री झाल्या. पण जर 30 दिवसांचा नियम असता तर जयललिता नावाची कथा राजकारणातच राहिली नसती. महाराष्ट्रात शरद पवार यांच्यावरही आरोप झाले होते. अरविंद केजरीवाल आज तुरुंगात आहेत. या सगळ्यांचा राजकीय प्रवास वेगळाच असता. इतिहासात यासारखे काही किस्से. 1975चा आणीबाणी तुम्हाला आठवतंय? तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींना अलाहाबाद हायकोर्टाने निवडणूक अवैध ठरवली होती, पण त्यांनी राजीनामा दिला नाही, उलट आणीबाणी लागू केली. त्यावेळी असा नियम असता तर इंदिरा गांधी थेट पंतप्रधान पदावरून हटवल्या गेल्या असत्या आणि देशाचं राजकारण कदाचित आज वेगळंच दिसलं असतं. आता इथेच केजरीवाल प्रकरण सुद्धा येतं. 21 मार्च रोजी ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य धोरण प्रकरणामध्ये अटक केली. सुरुवातीचे 10 दिवस चौकशी, त्यानंतर थेट तिहार तुरुंग. 51 दिवस तुरुंगवासानंतर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांना 21 दिवसांचा अंतरिम जामीन मिळाला. पण 2 जून रोजी त्यांनी पुन्हा आत्मसमर्पण केलं आणि परत तिहारच्या भिंतीआड गेले. केजरीवाल यांनी एकूण 156 दिवस तुरुंगात काढले आहेत. जर आज त्यांची सुटका झाली तर तो आकडा 177 दिवसांवर पोहोचेल. मग प्रश्न असा उभा राहतो की जर शहा यांचं 130वं घटनादुरुस्ती विधेयक आधीच लागू झालं असतं तर केजरीवाल यांनी 31व्या दिवसानंतर आपोआप मुख्यमंत्रीपद गमावलं असतं. म्हणजे दिल्लीचं राजकारण पूर्णपणे वेगळं वळणावर गेलं असतं आणि इथूनच विरोधकांचा आक्रोश वाढतो. त्यांचं म्हणणं आहे की या विधेयकाचा खरा उद्देश भ्रष्टाचार रोखणं नाही तर विरोधकांचे नेते तुरुंगात टाकून त्यांना सत्तेतून बाहेर फेकणे. म्हणजे या कायद्यामुळे राजकीय खेळच बदलतो. सत्ता म्हणजे आता फक्त निवडणूक जिंकणं नाही तर चौकशीच्या टप्प्यावरूनही पार व्हावं लागणार आहे आणि त्यामुळेच विरोधक याला ब्लॅक बिल म्हणतायत. आता तुम्ही म्हणाल, सरकारच्या डोळ्यातलं चित्र काही वेगळं आहे का? हो, त्यांचं म्हणणं असं आहे की राजकारणात गुन्हेगारांची एंट्री थांबवायची असेल तर कडक कायदे करावेच लागतील. खरं, आज देशात जवळपास 40% खासदारांवर गुन्हेगारी खटले सुरू आहेत. पण प्रश्न असा आहे की चौकशी आणि कोर्टातला अंतिम निकाल यात मोठा फरक आहे. अटक म्हणजे दोष सिद्ध नाही होत. विरोधक याचाच मुद्दा करतायत की एखाद्याला फक्त 30 दिवसांसाठी तुरुंगात ठेवलं तरी त्यांचं राजकीय आयुष्य संपवणं म्हणजे लोकशाहीच्या आत्म्यालाच धोका आहे. या विधेयकावरून संसदेत जे दृश्य पाहायला मिळालं ते खरं तर भारतीय लोकशाहीच्या इतिहासात महत्त्वाचं ठरेल, कारण अशा प्रकारची तरतूद कधीच झाली नव्हती. नेहमी दोषी ठरल्यानंतर किंवा बहुमत गमावल्यानंतरच मंत्री सीएम पद सोडावं त्यांना लागायचं, पण इथे केवळ दोषारोपांच्या आधारावरच पद गमवावं लागल. आता हा 130वा घटना दुरुस्ती विधेयक म्हणजे राजकारणातला गेम चेंजर. एकीकडे सरकार म्हणतंय लोकशाही शुद्ध करण्यासाठी ही गरज आहे, दुसरीकडे विरोधकांचा आरोप ही तरतूद म्हणजे राजकीय शस्त्र, विरोधकांना तुरुंगात टाकून सत्ता हिसकावण्याचा शॉर्टकट आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माहिती आहे की अमित शहा म्हणतायत की भ्रष्टाचाराबाबत पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही 130व घटना दुरुस्ती कायदा आणत आहोत.
पण मग प्रश्न तयार होतो की महाराष्ट्राचा विचार केला तर सध्याच्या घडीला तुमच्या महायुती सरकारमध्ये घोटाळ्यांचे आरोप झालेले, जेलवारी करून आलेले आणि जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर असणारे मंत्री किती आहेत? त्यांचाही बंदोबस्त व्हायलाच हवा. प्रताप सरनाईक असतील किंवा मग स्वतः अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, कित्येक जणांवरती घोटाळ्यांचे आरोप झालेत. मग आता त्यांची मंत्रिपदं काढून घ्यायची का? प्रश्न आहे. आणि जर हा कायदा जर अंमलात आणायचा असेल तर सुरुवात आधी भाजपपासून करा अशी सुद्धा विरोधकांची मागणी. असो, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? ईव्हीएम, निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स एवढं करूनही भागत नाहीये, म्हणून आता 130वे घटना दुरुस्ती समोर आणून विरोधकच ठेवायचं नाही हे भाजपचं षडयंत्र आहे का? जास्तीत जास्त या मुद्द्यावर जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.